माढा लोकसभा मतदारसंघातून तब्बल 1.25 लाखाच्या फरकाने निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज दिनांक 14 जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेने केलेल्या मदतीबाबत मोहिते पाटील यांनी ठाकरेंचे विशेष आभार मानले. माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाला सुटला होता. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली होती. तत्पूर्वी पवार तसेच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूजला शिवरत्न बंगल्यावर निवडणूक स्ट्रॅटर्जी ठरवली होती. त्यानुसार लोकसभा निवडणुकीत अंमलबजावणी करण्यात आली आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यात भाजपला धूळ चारली. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच पक्ष मोहिते पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. निवडणुकीच्या प्रचारात शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसला खंबीर साथ दिली. शिवसेना पक्षाची मते शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळती करण्याचा यशस्वी प्रयत्न झाल्याचे मानले जाते. त्यामुळे मोहिते पाटील यांना लोकसभा निवडणुकीत शिवसेनेची मदत झाली. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने धैर्यशील मोहिते पाटील यांना चांगली साथ दिली. त्यानिमित्ताने मोहिते पाटलांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. मातोश्रीवर मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरेंचे विशेष आभार मानत सत्कार केला. याबाबत धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, महाविकास आघाडीतील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं माढा लोकसभा मतदारसंघात मनापासून काम केलं, म्हणूनच मला मोठं मताधिक्य मिळालं. माढा लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदारांच्या अपेक्षेपूर्तीसाठी माझी खासदारकी असेल. मतदारसंघातील पाणी, वीज, रस्ते, उद्योग आणि मूलभूत शिक्षणासाठी माझी खासदारकी समर्पित असणार आहे. यावेळी शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख नामदेव वाघमारे, तसेच युवा जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, तालुका प्रमुख संतोष राऊत, अरविंद पाटील, बंडू गोडके, अकलूज शहर प्रमुख कमोदुद्दीन खतीब, त्याचबरोबर अनेक शिवसैनिक उपस्थित होते.